नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होणार असल्याचं निश्चित झाले असतानाच प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेतील जिल्हा परिषद, नगर परिषद, त्याचबरोबर पंचायत समिती मोर्चे बांधणीला गती आलेली आहे. याच अनुषंगाने Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होय मला नगरसेवक व्हायचे आहे कशासाठी हे नवीन सदर आम्ही सुरू करत आहोत. यामध्ये फलटण शहरातील नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या इच्छुकांच्या मुलाखती या माध्यमातून दाखवण्यात येणार आहेत. नगरसेवक कशासाठी व्हायचंय, कोणत्या पक्षातून व्हायचंय आणि काय ध्येय असणार आहे, लोकांच्या काही सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या काही समस्या कोणत्या सोडवण्यात येणार आहेत हे या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही स्पष्ट करणार आहोत. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून इच्छुक नगरसेवकांसाठी आम्ही व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. या संधीचा आपण फायदा घेऊ शकता आणि यासाठी तुम्ही संपर्क साधायचा आहे. आमचे संपादक वैभव गावडे यांचा मोबाईल क्रमांक आहे 9922103110. त्याचबरोबर मी उपसंपादक राजकुमार गोपने, माझा मोबाईल क्रमांक आहे 7387360264. यावरती संपर्क साधायचा आहे. यावरती आपणास संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. होय मला नगरसेवक व्हायचंय, जे इच्छुक आहेत यामध्ये आपण कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात आणि आपणाकडून काय नागरिकांच्या समस्या सोडवण्यात येणार आहेत, त्याचबरोबर आपण 5 वर्षामध्ये पुढील काय या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देणार आहे हे यामध्ये आपण सांगू शकता. लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचे माध्यम आपणासाठी आम्ही तयार करून दिलेलं आहे. या संधीचा आपण निश्चित फायदा घ्या. यासाठी संपर्क पुन्हा एकदा सांगतो. आमचे संपादक वैभव गावडे 9922103110. त्याचबरोबर उपसंपादक राजकुमार गोपने, मोबाईल क्रमांक आहे 7387360264. यावरती संपर्क साधा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.